पैलवान अविनाश थोरात, वैभवराव थोरात, प्रकाशराव थोरात, अरुणराव थोरात, दिग्विजय थोरात, महेश थोरात, जगन्नाथ पसाले, आदरणीय सन्मान्य पोलीस पाटील साहेब भीमराव बापू थोरात, आदरणीय भागवत मॅडम, आदरणीय माजी उपसरपंच कृष्णजी थोरात, गावच्या प्रथम नागरिक आदरणीय मनीषा माने मॅडम, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे आणि ज्यांनी तुम्हाला शासनाची मदत मिळवून देण्यामध्ये सिंहाचा वाटा राबवला ते आदरणीय राजेंद्रजी भोसले, मुख्याध्यापक RV Jadhav sir, माता भगिनी, तरुण मित्रांनो आणि पत्रकार बांधवांनो, आज मला मनापासून आनंद आहे की ज्या दिवसाची वाट ओंडकरांनी गेले 40 वर्ष पाहिली तो दिवस आज आलेला आहे, याचा आनंद मला मनापासून वाटतो. थोडासा इतिहास सुद्धा आपण जाणून घेणं गरजेचं आहे. 1985 साली एक सर्वे झाला, ज्या सर्वेमध्ये असे निकष काढण्यात आले की काही लोकांनी जमिनीवर अतिक्रमण केले. शेवटी जमिनीवर अतिक्रमण कोण करतो? हा खूप मोठा कोणतरी जमीनदार, कोणतरी परिस्थिती ज्याची चांगली हा करत नाही, ज्याला वनवन भटकावं लागतं. परिस्थितीमुळे जो एखाद्या गावात येऊन राहतो आणि राहायला काही जागा नाही म्हणून शासकीय जागेवर आपला निवास करतो, अशाच माणसाचं तिथं वास्तव्य असतं. आणि या माझ्या दांगट समाजाची देखील हीच अवस्था होती. परिस्थितीने आपण इथं आलो आणि आल्यानंतर आपण राहायला सुरुवात केली आणि ज्या वेळेला प्रशासनाकडनं असा अहवाल सादर झाला त्यानंतर आपली लढाई चालू. मग आपण लढाई चालू केली 1995 पासून आणि 1995 पासून 30 वर्षाच्या लढाईनंतर आज तो खऱ्या अर्थानं दिवस आलेला आहे की जमीन आपल्या मालकीची झाली. आदरणीय रघुभाऊ.